महाविकास आघाडीचं ठरलं, पुण्यात विधानसभेसाठी अशी होणार 8 जागांची वाटणी. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा धुव्वा उडवल्यानंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच दुणावलाय. त्यामुळं महाविकास आघाडीने पुढील 2-3 महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली. असं असलं तरी आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांमध्ये जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी चढाओढ सुरू आहे. कोणत्या पक्षाला कोणती जागा? काँग्रेस. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यात काँग्रेस पक्षाला शिवाजीनगर, कॅन्टोन्मेंट आणि कसबा पेठ हे मतदारसंघ मिळण्याची शक्यता आहे. कारण यात कसब्यात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे विद्यमान आमदार आहेत, तर शिवाजीनगरमध्ये काँग्रेस उमेदवाराचा 2019च्या निवडणुकीत थोडक्यात पराभव झाला होता. तिकडे कॅन्टोन्मेंट बोर्ड मतदारसंघात हा माजी मंत्री बागवे यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे तो मतदारसंघ काँग्रेसतर्फे बागवे यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुण्यातून राष्ट्रवादीने वडगाव शेरी आणि हडपसर या 2 जागा जिंकल्या होत्या. राष्ट्रवादी फुटल्यानंतर दोन्ही आमदार अजित पवार यांच्यासोबत गेलेत. अशा परिस्थितीत शरद पवार यांची राष्ट्रवादीला हडपसर, खडकवासला आणि पर्वती मतदारसंघ मिळणार असल्याची चर्चा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. 2019च्या विधानसभा निवडणुका भाजप आणि शिवसेनेने एकत्र लढवल्या होत्या. मात्र त्यावेळी शिवसेनेला पुण्यातून एकही जागा लढवता आली नव्हती. येथील सर्व 8 जागा भाजपनेच लढवल्या होत्या. त्यामुळे यंदा महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कमी म्हणजेच 2 जागाच मिळतील अशी शक्यता आहे. यामध्ये कोथरूड आणि वडगाव शेरी मतदारसंघाचा समावेश आहे.